आणि आता आपण जाणार आहेत भात कापायला. आणि सगळे मुंबईकर आलेले आहेत. आपल्याला फक्त मुंबईकर दिवाळीला मजाक मस्ती आहे, मॉलमध्ये फटाके उडताना दिसतात, पण इथे कोकणातले मुंबईकर आलेत ते शेतात काम करण्यासाठी आणि आपलं कोकण राखण्यासाठी. तर पावसाचं पण वातावरण झालंय, लवकर लवकर कापलेलं आहे सकाळी. आम्ही आपल्या सकाळच्या ट्रेनने आलेलो आहे, त्यामुळे दुपारनंतर जॉईन झालो आहे ड्युटीला. थोडे भारे घेऊन झालेत, अजून आहेत बाकी बरेच. हा इकडे असा वाडा आहे गुरांचा मागे. हे बघा, हे शेत आहे.
चला मी दाखवतो तुम्हाला आमचं शेत. असं म्हण पुढं.
आणि बऱ्याच मला कापून झाल्यात अर्ध्या दिवाळीच्या आधी, पण पावसामुळे बरं राहिलं होतं. ते आता बघूया, आम्ही आलो चार दिवस, थोडीफार मदत.
चला आमचं शेत बघायला.
हे इकडे अजून बाकी आहे. आणि या पाऊस येणारशी वातावरण फटाफट घ्यायला पाहिजे. अशा प्रकारे पेंडी बांधतात. काही ठिकाणी पेंडी नाही बांधित, डायरेक्ट जवळ हे करतात.
पातळ करतो तिकडे पिंड बांधता.
नाही ना. आणि ते काय काय ठिकाणी वलं पण झोडतात डायरेक्ट मशीनला, नंतर पेंडा सुकवतात.
गावागावांनी पद्धत आहे. आ?
एका बाजूला तिकडे पेंड्या बांधतायत. इकडे मी भारा बांधून घेऊन जाणार आहे. हा भेंडीचा बंद आहे, त्याच्यामध्ये निदान अठरा वीस अशा पेंड्या बांधून त्याचा भारा तयार करून मग घरी न्यायचा आहे. तर तीन तीन चार चार अशा अठरा वीस पेंड्या टाकून बांधायचं आहे त्याला. आणि माणसं थोडी कमी येतात, त्यामुळं प्रत्येकावर जरा कामाचा लोड जास्त असणार आहे. बघूया, आज कापलं तसंच ठेवायचं आहे. आणि काल जे हे का काल जे कापलेलं आहे ते आज घेऊन जायचं आहे घरी. रिक्स आहे पण बघू पाऊस काय करतो ते.
अजून दोन माळा तरी बांधायचे आहेत. तो तिकडे आनंद आहे, तो दोन ते अशा तीन काड्या टाकतो. गेल्या वर्षीचा जो सुका पेंडा असतो त्यालाच पाण्यामध्ये भिजवलेला आहे आणि या दोन तीन काड्या अशा घेऊन तो प्रत्येक ह्याच्यावर ठेवतोय, जेणेकरून पटापट बांधायला मिळेल आणि टाईम वाचेल. ती एक तिकडे मळी आहे अजून बांधायची, पलीकडे एक आहे. पेंडी बांधायला पण एकच माणूस आहे. काकी होती, तिने असं गोळा करून ठेवलं आहे आणि त्याचा हा पुढच्या मळीत आहे. आम्ही पण जाऊ आता तिथे.
आता वरती चला, तिकडे वरती भरायत ना बाटल्या बिटल्या घेऊन चला तुम्ही.
भारी आता घेऊन झालेत आणि आता साडेपाच वाजलेत आणि अर्धा तास ही राहिलेली अर्धी मळी आहे, ती कापून ठेवूया असा विचार आहे.
अहो हे तर नाही घाला भेटलं तर ठेव. हा
आणि आता कापून ठेवणार आहे, एक अर्ध्या तासात होईल, म्हणजे सहा वाजता घरी.
उद्या एवढं हे कापा. हा असं घाल आणि ठेव, वर ठेव, घालतो तिथे मी.
काळोख पण होत आला थोडा थोडा. पटापट कापाय. कसरुडं भरपूर आहेत, कसरुडं हाताला लागतात त्याची एक भीती आहे आणि हात एकदम हे झालेत, शिवशिवत आहेत.
कसरूट आहेत हा हाताला हात वाल गाळायचं झालं भाजी करायला उद्याला.
कसरुडांचा प्रसाद मिळतोय बरोबर दिवाळीत. हा बघा असा आहे तो कसरूट. कापताना पहिला हातात भेटला की काम झालं मग.
वाल वाल तर काय अजून बसलेला आहे आता कालून झाला ना.
होय, आजच आलो सकाळी.
होय दिवाळी आली ना.
दिवाळी आली ना. अकरा वाजलेत, धो धो पाऊस पडतोय आणि आज संध्याकाळीच दोन मळ्या कापून ठेवलेल्या आहेत. पावसान पूर्ण भिजणार आहेत त्या. उद्या परत काम लागणार. आज कदाचित अमावस्या आहे म्हणून पाऊस आला, अंदाज होता पण रिस्क घेऊन सगळ्यांनी एकमत करून दोन मळ्या कापून ठेवलेल्या, पण शेतकऱ्याचं जीवन असंच आहे.
असो, बघूया आता उद्या काय होतं ते, किती पडतो आज रात्रभर.
शंकरपाळ्या करूया आधी संध्याकाळी.
रात्री पाऊस पडलाय, आता जाऊन काय करायला लागेल तिकडं,
नाही तर बघूया सर काय तुला आता सांगते.
डबल मेहनत आहे सगळी. दोन मळ्या कापून ठेवलेल्या आहेत, तर जाऊन डबल मेहनत आहे, परतून तरी टाकायला लागेल. आणि त्या बियाण्याची एक मळी बाकी आहे ना अजून, होय ना, ती आता बघूया काय होते. तिला पण कापायला लागेल, ऊन पडतंय थोडं थोडं. आता हे पूर्ण परताय लागणार आणि असं विल्यान करावं लागणार, कारण याच्या खाली मुंग्या किंवा साप पण असू शकतो, त्यामुळं काही असू शकतो.
बोलायला गेलं की मुंग्या चांगली
मुंग्या चावल्या बिवल्या असतील ना, कोण राहिले बिले असलं खाली पावसातनं.
राहिल्या मरून राहणार नाही कोण, पण मुंग्या असतात चावऱ्या, आता त्यांच्या कोण असं दिसत नाही.
हम्म.
अजिबात मुंग्या.
मुंग्या चावल्या लय होत्या काल, इथं कापतानाच होत्या काल, नव्हत्या काकी म्हणत होती ती. आता हे परत नेऊन असं टाकायला लागणार तिकडे पूर्ण सुकायला.